तर मित्रांनो नमस्कार. तर आपण आज लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये वारुळ भाग 4 म्हणजेच वाळवी भाग 4, जी वाळवी वारुळ बनवते त्या वाळवीविषयी आपल्याला एक थोडीशी रोचक माहिती या ठिकाणी बघायची आहे. तर ह्या ठिकाणी जी वाळवी जी आहे, ज्या ठिकाणी ती माती काढते किंवा कुजलेले पदार्थ खाते, त्याचं विघटन करते, त्या ठिकाणी खाली पाणी असतं का? कारण का त्यांनी जे आता इथं ह्या ठिकाणी जी माती बाहेर काढलेली आहे ती ओली आहे. मग ती ओली कशी काय असते याचं कारण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी बघत राहा लॅंडलाइफ डिस्कव्हरी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला बघूया. तर बघा मित्रांनो, तर ह्या ठिकाणी वाळवीने ओली माती काढलेली आहे, परंतु ही माती ओली नसून ती तुम्हाला मी सांगतो काय आहे. याच्यामध्ये आतमध्ये वाळवी आहे. बघा वाळवी ही सक्रिय असते, काम करते आणि ह्या ठिकाणी पूर्ण आतमध्ये बघा वाळवी आहे, पूर्णतः ह्या ठिकाणी सक्रिय वाळवी आहे. तिने ह्या ठिकाणचे जे कुजलेले जुनं गवत आहे तर गवत खाऊन त्याचं रूपांतर ह्या मातीमध्ये केलेलं आहे. बघा ही माती म्हणजे एकदम सुपीक अशी माती त्यांनी तयार केलेली आहे आणि याच्यामध्ये कंपोस्ट खताचं प्रमाण पण उपलब्ध आहे, त्यांनी केलेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा पूर्ण बघा ह्या ठिकाणी तर ही ओली माती कशी काय आहे, जी ओली माती आहे तर त्या ठिकाणी खाली पाणी असतं का? तर याचं उत्तर आहे नाही. हे पाणी नसून हे त्यांच्या लारेमधून जे एक रसायन असतं ते ह्या ठिकाणी त्या मातीमध्ये मिसळतात आणि त्याचं एकजीव घट्ट गाळ करण्यासाठी म्हणजेच चिखल करण्यासाठी, त्याचं मातीला मातीचं कण चिकटण्यासाठी ते रसायन त्या मातीमध्ये ते आपली लाळ मिक्स करतात आणि जेणेकरून ती माती एकमेकाला अशा पद्धतीनं बघा त्यांनी हे केलेलं आहे, बांधलेलं आहे. मातीचं कण कण एकत्र करून त्यांच्या लाळेतून तो स्राव गळतो, तो मातीमध्ये घट्ट चिकटतो. बघा हे किती कडक झालेलं आहे बघा. आणि त्याच्यामध्ये एक सिमेंटसारखं पॅक पकाट पकडण्यासाठी एक रसायन असतं, ते रसायन त्या मातीमध्ये मिक्स करून अशा प्रकारचं ते घरटं बांधतात, म्हणजे गोल मातीचा थर करतात बाहेरून, जेणेकरून आतली माती ही कुजून जाते. बघा ह्या ठिकाणी वाळवी आहे आतमध्ये आणि खाली धाव एक होल पण आहे, त्या होलामधून ते बाहेर येतात, आतमध्ये राहतात दिवसभर, त्या खाली जाऊन त्या होलामध्ये जाऊन राहतात किंवा ह्या कप्प्यामध्ये ऊन झाल्यानंतर ह्या कप्प्यांच्या खाली ते सावलीमध्ये आरामशीर राहतात, जेणेकरून हे लारेचं जे ओलं आहे सकाळच्या पारी आणि रात्रभर ते सक्रिय असतात. ही ओली माती तयार करून त्यांच्या लाळेच्या माध्यमातून त्यांना निसर्गाने एक हे वरदान दिलेलं आहे की तुम्हाला पाणी नसून तुमच्या शरीरामध्ये एक लारेचं प्रमाण उपलब्ध असेल असं वरदान हे निसर्गाने, प्रकृतीने यांना बहाल केलेलं आहे. मग पहाटेच्या वेळी ते अशा प्रकारची ओली माती लारेच्या माध्यमातून तयार करतात आणि थर करतात आणि थर केल्यानंतर त्याच्यामध्ये आतमध्ये दिवसभर राहतात, जेणेकरून त्यांना जास्त उष्णतेचा त्रास होणार नाही, उष्णता त्यांना मेंटेन करता येईल. अशा प्रकारचं हे वरदान त्यांना हे निसर्गाने, प्रकृतीनं बहाल केलेलं आहे. बघा, तर ह्या ठिकाणी वाळवी सक्रिय आहे आणि ओली माती आहे. ही ओली माती खाली पाणी नसून पाण्यातल्या ओल्या मातीचे कण ते आणत नसून त्यांच्या लाळेतून हे तयार करत असतात. त्यांच्या लाळेमध्ये ओलावा असतो आणि एक केमिकल असतं, ते मातीला जॉईन करण्यासाठी अशा प्रकारचं एकमेकाला मातीच्या कणांना जॉईन करण्यासाठी एकदम उपयुक्त असतं. अशी त्यांची लाळ ही जबरदस्त उपयुक्त निसर्गाने त्यांना बहाल केलेली आहे. तर याचं आहे याच्या पाठीमागील कारण. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे कारण आहे. त्या ठिकाणी पाणी ओले, खाली जमिनीत पाणी नसतं किंवा ओली माती नसते, त्या ठिकाणी ती कोरडीच असते, पण त्यांच्या लाळेतून मिक्स करून ते ओलीत माती तयार करतात आणि थर तयार करतात जमिनीवर, जेणेकरून त्यांना त्याच्यामध्ये राहता येईल आणि कुजलेले अन्न खाता येईल आणि टेम्परेचर, दिवसाचे टेम्परेचर त्यांना मेंटेन करता येईल. पहाटे ते करतात आणि रात्रभर दिवसभर त्या उष्णतेच्या लाटेमुळं त्या थराखाली आपला निवास करतात आणि बसून राहतात आरामशीर आणि पुन्हा सांज झाली की सक्रिय होतात. तसे दिवसभर सक्रिय असतात. जर ढगाळ वातावरणात सावली असेल तर ते दिवसभर सक्रिय असतात. 24 तास हा जीव काम करणारा, कामामध्ये मग्न असतो, बिझी असतो. याला कुठल्याही प्रकारचा थकवा नाही आणि कुठल्याही प्रकारची झोप वगैरे नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुढे कोणता व्हिडिओ येतोय लॅंडलाइफ डिस्कव्हरी तो बघत राहा. त्यासाठी Landlife Discovery YouTube channel आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. लाईक करा आणि एक कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.